Audio Jungle.
आपल्याच गाडीतून फिरतो तरी कळत नाही. गाडीतून आपले फिरतो, प्रचार दुसऱ्याचा करतो. आपल्याला कळत नाही, ज्याचं त्याला कळत नाही शत्रू, दुसऱ्याचं काय करणार? तुमचं आम्हाला कसं कळणार? कोणाला मारायचं आम्ही? कंस म्हणला, बरोबर आहे तुमची समस्या अवघड आहे, याला काय मार्ग? लगेच कंसाला एक कल्पना सुचली. त्या कंसाने सांगितले, एक करा, आता ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका आपल्या मथुरा प्रांतात जेवढ्या आहेत तेवढ्यांना सांगा की या महिन्याच्यात कोण कोण जन्माला आलेलं आहे त्याची लिस्ट आमच्याकडे पाठवा. ग्रामपंचायतमध्ये जन्म, मृत्यू, उपजत मृत्यू याची नोंद असते ना, प्रत्येक गावात असते, नगरपंचायतमध्ये असते, सर्व ठिकाणी जन्माला आल्याची नोंद असते. त्या नोंदीनुसार या महिन्याच्या जेवढी मुलं जन्माला आलेले आहेत आपल्या मथुरा प्रांतात तेवढी मारून टाका, त्याचा नंबर लागेल. बोलवा पटापट घ्या, याद्या मागून घ्या आणि करा. कोण करता काम बोला. पुतनेने लगेच विडा उचलला. कंसाच्या मंत्रिमंडळात पुतना ही स्त्री सदस्य होती. आताच आरक्षण आहे असं समजू नका. 5000 वर्षापूर्वी कंसाच्या मंत्रिमंडळामध्ये पुतना ही स्त्री सदस्य होती. आता तर तुम्हाला 50% दिलेले आरक्षण, आंदोलन करू नका. कंसाच्या मंत्रिमंडळात पुतना ही स्त्री सदस्य होती. तिने यादी येणार आहे म्हटलं, मग काय हरकत आहे आपल्याला? विडा उचलला. अप्सरेसारखं, देवांगनेसारखं रूप धारण केलं, सुंदर स्त्री बनली देवांगनाच. पण कारस्थान असं केलं की स्तनामध्ये जहाल हलाहल विष भरलं तिने. दुधाऐवजी हलाहल विष भरलं. राक्षसी मायावी होती ती. ते सर्व भरलं आणि त्या यादीनुसार प्रत्येक गाव घेत घेत चालली. जेवढ्या यादीनुसार होते तेवढ्या तेवढ्या मारत मारत ती चालली. गोकुळात आली. इथे पुत्रोत्सव कुठं झाला म्हणे नंदाच्या घरी. तिकडे गेली, लगेच हाक मारली, यशोदे तुझी बहीण आले मी, दार उघड. नामा म्हणे आली नामा म्हणे आली नंदाची या घरा, स्वरूपे सुंदरा देवांगना. स्वरूपाने अतिशय सुंदर, जणू काय देवांगनाच आहे. अशी बनून ती नंदाच्या घराला आली. यशोदे, दार उघड, मी तुझी बहीण आले. यशोदेने दार उघडलं. कोण बहीण आहे, कोणास ठाऊक, ओळख तर काय पटे ना. बसा या. अग कसं काय? अगं म्हणे, तू जन्माला आली नव्हती त्याच वेळेला माझं लग्न झालं आणि लग्नात अशी खैस माणसं मिळाली की मला माहेरचं परत नावही घेऊ दिलं नाही, त्यामुळे माझं इकडे येणं नाही, त्यामुळे तुला मी माहीत नाही. पण मला आता कळलं तुला मुलगा झालेला आहे. त्याला सरे माटले अंगडं टोपडं घेऊन सोन्याचे सर्व अलंकार नखशिखांत, अंगठ्यापासून तो मस्तकापर्यंत प्रत्येक अंगात प्रत्यंगात सोन्याचे अलंकार त्याला घालण्याकरता मी आणलेले आहेत, दाखव मला त्याला. यशोदा म्हणाले, कोण नौकी आली? बहीण म्हणते, परिचय तर काय येत नाही, पण जरा थोडासा वेळ जाऊ द्यावा, लगेच आणून देऊ नये, काय कळेल तोपर्यंत आपल्याला माहिती माहीत होईल काही. म्हणून यशोदेने अशी बतलावणी केली, आताच त्याला न्हावून धुवून झोपवले, त्याची झोप होऊ द्या, मी त्याला तुमच्याकडे देते, तोपर्यंत तुम्हाला काय नाश्ता काय देऊ, चहा पाणी काय मी करते. आता त्याला आत्ता झोपवले म्हटलं गप राहावं लागलं. ही गप राहिली, पण तो कुठे गप राहिलाय पाळण्यात. तो म्हणू लागला, आपल्या आईला काही कळत नाही, आपण मुहूर्तावर दुकान खोललंय आणि बोहनीचं गिराईक घर चालून आले आणि आई म्हणते झोपला, मी काय झोपण्याकरता इथे आलो? दुकान कोणतं खोललं? अवतार घेतला, हे दुकान खोललं, धंदा कोणता? घेऊन या चक्रगदा हाची धंदा करतो भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहार. दुष्टांचा संहार करणं, भक्तांचं रक्षण करणं हा धंदा देवाने सुरू केला. याकरता दुकान खोललं आणि पहिलीच दुष्ट घर चालून आले. आणि शहाणा दुकानदार बोहनीचं गिऱ्हाईक कधीच परत लावत नाही. भले रुपया तू कमी दे, पण बोहनीला नाट लावू नको, नाही तर दिवसभरचा धंदा मेला. भगवान म्हणतात, मी मुहूर्तावर दुकान खोललं आणि बोहनीचं गिऱ्हाईक घर चालून आले. आई म्हणते झोपलं, मी काय झोपण्याकरता इथे आलो का? माझा धंदा कसा होणार? भगवंताने लगेच रडायला सुरुवात केली.
रडायला सुरुवात केल्याबरोबर या पुतणीच्या लक्षात आलं, लहान मुलाचाच रडण्याचा आवाज तोच दिसतो बरं काय, इकडे आहे जणू पाळण्यात. आता ही गेली आपल्याला नाश्ता आणायला, तेवढ्यात आपला कार्यक्रम पार पाडून आपण निघून जाऊ. म्हणून ती पुतना उठली, त्या ध्वनी संकेताप्रमाणे रडण्याच्या आवाजाप्रमाणे तिकडे गेली, पाळण्यातून भगवंताला काढलं, खाली बसली, मांडीवर घेतलं आणि स्तनाला लावलं. स्तनात तिने काय आणलं होतं? हलाहल विष भरून आणलेलं होतं. स्तनाला लावल्याबरोबर भगवानच तो, त्याला कळायला काय उशीर आहे. भगवंताने काय केलं, 10 हॉर्स पॉवर किर्लोस्कर पंप दिला तिच्या स्तनाला जोडून आणि सर्व विष खेचायला सुरुवात केली. खेचायला विष खेचायला लागल्यानंतर तिच्या प्राणाला हात लागायला लागला. ते म्हणते आता मी काही जगत नाही, याने ते येतं की विष खेचलं तर आता माझाही खेचून घेतोय की का प्राण माझे. हा, ती म्हणते मुंच मुंच, श्रीमद भागवतात म्हटले मुंच मुंच म्हणजे सोड मला, सोड मला,
मेले मेले कृष्ण नाथा सोडी सोडी रे आनंदा, सोडी सोडी रे आनंदा, सोडी सोडी रे आनंदा. मेले मेले कृष्ण नाथा सोडी सोडी रे आनंदा, सोडी सोडी रे आनंदा, सोडी सोडी रे आनंदा.
सोडी सोडी रे अनंत, सोड सोड मला, सोड. भगवान म्हणतात मी तुला सोडणार आहे, या लोकातूनच कायमच सोडणार आहे तुला, थांब जरा. पण भगवंताने पुन्हा विचार केला, शेवटचं प्रेशर इथे मारायला नको. इथं जर आई मरून पडली ही घरात तर आई बाबाला त्रास होईल बाहेर काढण्याचा, त्यापेक्षा हिला रस्त्यावर जाऊ द्यावं, मग शेवटचं प्रेशर मारावं. मग भगवान तर काय सोडत नाही, नाही सोडत चल तुलाही घेऊन जाते पळून. म्हणून यशोदेने तसंच भगवंताला धरला असं सणाशी आणि चालली बाहेर पळत चालली. रस्त्यावर गेल्याबरोबर देवाने शेवटचं प्रेशर मारलं. म्हणजे देवाने काय केलं त्या पुतण्याचं तुकोबाराय आज आपण सेवे करता घेतलेल्या अभंगाच्या शेवटच्या चरणातून सांगतात.
तुका म्हणे तुका म्हणे देवे, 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 तुका म्हणे देवे. पुतना पोसी, पुतना पोसी.